महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची कोण बदनामी करत आहे आणि त्यांची काळजी त्यांच्या लोकांपेक्षा विरोधी पक्षाला फार वाटायला लागली. नेमकं अडचण काय? तर वीस नोव्हेंबरला निवडणुका झाल्या, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागले आणि जवळपास बारा दिवस म्हणजे पाच डिसेंबरला शपथविधी घेतला तोपर्यंत एकनाथराव शिंदेंनी आपली दावेदारी मुख्यमंत्रीपदासाठी लावून धरली. अर्थात लॉजिकली त्यांचा अधिकार होता की मागच्या अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीला जी सत्ता मिळाली ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेना सोडून स्वतःची शिवसेना स्थापन करून भारतीय जनता बरोबर भारतीय जनता पार्टीबरोबर युती केल्यामुळे एकनाथ शिंदेंना त्यांची ती दावेदारी योग्य वाटत होती. महाराष्ट्रातल्या जनतेला बऱ्याच वाटत होतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील, परंतु भारतीय जनता पार्टीला बहुमताच्या जवळपास आकडेवारी आल्यामुळं भारतीय जनता पार्टीचा अधिकार वाढला आणि हा मुद्दा हा निव्वळ भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे म्हणजे महायुतीचे जे तीन घटक आहेत त्याच्यापैकी अजित पवारांचा मुख्यमंत्री पदाचा दावेदारीच नव्हती, त्याच्यामुळे या दोघांचाच विषय होता, एकनाथ शिंदेनी व्हायचं का फडणवीसांनी व्हायचं. अजित पवारांनी दावेदारी केली नाही. तर आता एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, परंतु मधल्या काळात जे काही बारा दिवस गेले त्या बारा दिवसात शिंदेंची तब्येत बरी नव्हती, शिंदे गावाकडे गेले, त्याची चर्चा झाली, त्यांच्या आजारपणाला कोणी नावं ठेवली.
एकनाथ शिंदे आपल्या मूळ गावी गेल्यानंतर त्यांच्या नाराजीसह विविध चर्चा रंगतात. मात्र शिंदे गावी गेले असतील तर आकाशात चंद्र आहे का असा सवाल करून ठाकरे गटानं टीका केली आहे.
पण आता याच्यामध्ये दादा आणि फडणवीसाची केमिस्ट्री दाखवली गेली की फडणवीस आणि दादा एकत्र आहेत, म्हणजे अगदी प्रेसला सुद्धा शपथविधी कोण घेणार म्हणलं तर दादाने म्हणले की मी तर घेणार बाबा, शिंदेचं काही मला माहीत नाही, म्हणजे थोडंसं चेष्टा झाल्यासारखं वाटलं.
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं.
मैं तो लेने वाला हूँ.
तर एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री व्हावं अशी बऱ्याच जणांची इच्छा होती आणि आज महाराष्ट्रात दोन नंबरची पार्टी एकनाथ शिंदेचीच आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेंचा दावा हा योग्य होता. आता याच्यामध्ये काय झालं की या अडीच वर्षामध्ये मागच्या भारतीय जनता पार्टीला जी सत्ता मिळाली त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचा प्रामुख्यानं वाटा होता आणि आता नवीन मंत्रिमंडळात सुद्धा एकनाथ शिंदेची हिस्सेदारी ही नक्की जास्त असणार आहे. आमदाराचं प्रमाणसुद्धा त्यांचं जास्त आहे, लोकसभेला पाठिंबा आहे सरकारला आणि या सगळ्याच्या याच्यामध्ये अगदी काही लोकांनी एकनाथ शिंदेना फोडणार, शरद पवार चमत्कार करणार, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार चमत्कार करणार, अशा काही वावड्या उठवल्या, अफवा उठवल्या, एकनाथ शिंदेला विरोधी पक्ष पंतप्रधान करणार, इथपर्यंत त्या वावड्या वाढवल्या. परंतु एकनाथ शिंदेची बदनामी करण्याच्या मागची भूमिका या लोकांची एकनाथ शिंदेच्या मनामध्ये एक काही असं बीज पेरावं, परंतु एकनाथ शिंदे हे मॅच्युअर्ड पॉलिटिशियन आहेत, त्यांचा आत्तापर्यंतचा जो वावर आहे तो शिवसेनेतला बघा, शिवसेनेच्या नंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर युती केली तो, आणि आत्ता या क्षणी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर तर एकनाथ शिंदेंची बदनामी करून त्यांना विलन ठरवणाऱ्या लोकांना एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊन एक प्रकारे त्यांना चपराक दिलेली आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंचं विलन असं एक स्वरूप करणाऱ्या लोकांना या माध्यमातून हे सांगू इच्छितो की एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीबरोबर नैसर्गिक युती जी आहे भाजप शिवसेनेची, अगदी मुंडे महाजनांच्या काळापासूनची, त्या युतीला ते जागृत आहेत, त्या विचारानं प्रेरित होऊनच त्यांनी ते शिवसेना स्थापन केलेली आहे. त्यामुळं आत्ताचं जे सरकार आहे त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही, पाच वर्ष हे सरकार चालणार. आता मंत्रिमंडळाचा शपथविधी जो भाग आहे तो मंत्रिमंडळाचा शपथविधीसुद्धा लवकर होईल, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा हेच मुद्दे आहेत की खाते कोण घ्यायचे, कोणते घ्यायचे, चांगले का वाईट, कुणाला कोणते खाते पाहिजेत, ह्या सगळ्यामध्ये अजून काही वेळ जाईल. परंतु शिंदे हे एक प्रकारे महाराष्ट्राचे हिरो ठरले. त्यांनी त्याग पण केला आणि मुख्यमंत्रीपदाचं सोडून देऊन त्यांनी सुरुवातीलाच एकदा सांगितलं होतं की मी सरकार स्थापन करताना भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांच्यामध्ये कसलाही अडथळा आणणार नाही आणि मी सरकार स्थापनेला अडथळा आणणार नाही, आणि त्यांनी ते सिद्ध केलं, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.